तर ओबीसींच्या हिताचं रक्षण करणं हीच भूमिका आहे, हा तीनशे चोपन्न जातींचा लढा आहे असं विजय वडेट्टीवार यांनी विधान केलंय. कोकणात कुणबी आणि मराठा आहेत, कुणबी आणि मराठा हे नाही हे कोर्टानं सांगितलंय. आरक्षणाबाबत कोकणातील मराठ्यांची भूमिका वेगळी आहे, सरकार ओबीसींच्या मुळावर उठलंय का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
कुणबी आहेच आमच्यात ओबीसी. चौसष्टच्या आधीचा कुणबी जो झाला तो ओबीसी आहेच, त्याला विरोध आम्ही कसं करू? होऊ शकत नाही, तो आमचाच घटक आहे. कोकणामध्ये कुणबी आणि मराठा आहेच की, ह्या दोन वेगळ्या जाती आहेत. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय कुणबी आणि मरा मराठा ही एक जात नाही. अनेक मराठा नेत्यांनी त्याला विरोध केलेला आहे. मी पाहिलंय कोकणातल्या कदमांनी विरोध केला आहे, नारायण राणेंनी विरोध केला आहे की आम्हाला ओबीसी मधून नको, आम्ही मराठाच आहोत. मग अशी नेत्यांची वेगळी वेगळी भूमिका येत आहे. आमचे ॲडव्होकेट लाखे, काय नाव त्यांचं, <clears throat> Sanjay Lakhe Patil, हां, त्यांनी वेगळी भूमिका मांडली.
तर मराठा आरक्षण.